शेतकरी बांधवांनो, नॅचरल शुगरच्या माध्यमातून घरच्या घरी सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून रोप तयार करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलेलं, तर त्याचा अवलंब जे आहे ते शेतकरी महोदय यांनी केलेला. तर शेतकऱ्यांनी सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून घरच्या घरी जर ऊस रोप तयार केले तर त्याचे काय फायदे होते, तर त्या संदर्भात शेतकरी महोदयांचं मनोगत जे आहे ते आपण जाणून घेऊ. तर तात्या नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव महारुद्र सकारी लामतुरे, राहणारी सुबडगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथील मी रहिवासी आहे.
ओके. तर तुम्ही सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब केला, तर कुठली व्हरायटी तुम्ही लागवड केली होती?
आमच्याकडे काय आमचं चिबडाचं जमीन आहे, त्याच्यामुळं वापसा लवकर गेल्या वर्षी झाली नाही.
बर.
गेल्या वर्षी पाऊस काळ चांगला झाला आणि आम्हाला तो ऊस लवकर लावायचा, त्याच्यामुळं आम्ही आपले शिंदे साहेब हे आहेत ना असिस्टंट आणि आपले येळीकर साहेब यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली होती की सुपर केअर नर्सरी जर केली तर खर्चामध्ये बचत होती आहे.
हो. हो. असिस्टंट, हां. हम्म. हम्म. हो.
तर आपल्याकडं जर रोप घ्यायचं म्हणलं तर ती कोण्या जातीचं आहे, कोण्या कंपनीचं आहे किंवा असं काही खात्रीशीर मिळत नाही.
भेसळयुक्त होऊ शकतं. हां.
म्हणून आम्ही इथलं भालगावचं आम्हाला खात्री होती की ही 86032च बेन आहे आणि खालच्या प्लॉटमध्ये आणि ह्या दोन्ही प्लॉटमध्ये 10001, 10,000 आणि 15012 आणि 86032 ही दोन प्लॉट लागवड केलेली आहेत आम्ही.
हम्म. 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 15012. हम्म. हम्म.
तर त्या व्हेरीफाय केलं आम्ही की ते आपण नॅचरल शुगरनंच ते बेनं दिलेले 86032 आणि तुमचं 15012, तर हे दोन्ही बेनं सर्टिफाईड होतं.
म्हणजे बेना आधी तुम्ही व्हेरीफाय करून घेतलं आणि हां हां हो, बरोबर आहे. सर्टिफाईड होतं, लागणीचं बेणं होतं, खोडव्याचं नव्हतं.
हां, लागलीचं बेनं नव्हतं नव्हतं.
तर ते प्लॉट निवडला तुम्ही.
हां,
तुमची गेल्या वर्षीची अडचण अशी होती की पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडल्यामुळं रान चिबडीत असल्यामुळं रान स्वच्छ करायला वेळ भेटला नाही तुम्हाला, बरोबर नाही?
हो, वेळ लागला. हां हां लागला.
वेळ जास्त लागला.
मग हां, तर मग आपल्या ह्याला लागणीची तारीख द्यायला 1 महिना अलीकडे येतं म्हणून सांगितलं होतं आम्हाला शिंदे साहेबांनी आणि येळीकर साहेबांनी.
मग हां, बरोबर. हम्म.
मग आम्ही ते स्वतःच नर्सरी केली घरच्या घरी.
घरच्या घरी सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान अवलंब आणि रोप जे आहे ते घरीच तयार केले.
हो हो, घरीच तयार केले.
तर आता हे रोप तयार करत असताना काही म्हणजे मनुष्यबळाच्या किंवा काही अडचणी आल्या का तुम्हाला?
नाही, कमी खर्चात झाला आम्हाला. म्हणजे उलट बेणं असं कांडी लागवड करायचं असलं तर बेणं जास्त लागत होतं आणि आम्हाला असं ही कमी लागलं.
कमी खर्चात, बरोबर आहे.
आणि असं हां, असं 2.5 रुपयाला रोप होतं, आम्हाला ही जास्तीत जास्त रुपया 1.25 रुपयाला एक कलम पडलं.
रोपासाठी कमी बेणं लागलं, बर. म्हणजे एका रोपामागं किमान आपले 1 ते 1.5 रुपये वाचले, असा विषय.
वाचले वाचले. हो हो हो.
म्हणजे प्रति एकरी 5,000 जर रोप लागले असले तर आपले 5,000-5,500 रुपये त्याच्यामध्ये बचत झाली.
तर आम्हाला हे वाचले, बचत झाली.
हा. आणि दुसरा विषय, आता तारीख जी आहे, तुम्ही जे म्हणता की रान नीट व्हायला वेळ होता आणि मग त्याच्यामुळं समजा प्लांटेशन कांडी पद्धतीने जर रान नीट करून लावायचं असतं तर तारीख पुढे गेली, पुढंच गेली असती.
हां, हो, म्हणजे 2 महिने पुढे जात होती, 2 महिने पुढे जात. हां,
हा, तर त्याच्यात कशी बचत झाली, त्याच्यात काय म्हणजे फायदा?
मग आमचं 2 महिने तारीख अगोदर अलीकडे लागली ना, म्हणजे आम्हाला समजा आता जानेवारीमध्ये जी लागवायची ती नोव्हेंबरमध्ये लागवड झाली ना आमची.
हा हा हा, हो. बरोबर आहे.
हां
म्हणजे तुम्ही जे काही रोप तयार करत होतात त्याच वेळेस आमच्या असिस्टंटला तुम्ही त्यांना शिंदे साहेबांना दाखवलं किंवा आता मी रोप तयार करायलो.
हां हां ते असं करायला आणि तुम्हाला पण फोनवर विचारलं होतं.
बरोबर आहे. हा,
हां, की बाबा असं असं मी करायला होतं, तुम्ही मला शिंदे साहेबांना घेऊन जावा तुम्ही.
बरोबर आहे.
ते आले, त्यांनी मार्गदर्शन केलं आम्हाला तुमच्या सांगितल्याप्रमाणे.
हा, बरोबर आहे.
हो.
तर हे रोप तयार केल्यामुळं, रोप तयार करून लागवड केली त्यावेळेसही लागवडीस तुम्ही ह्यांना दाखवलं तर 1 महिना,
हां, हो, ज्यावेळेस ती म्हणले की आता परिपक्व झाली, तुम्ही लागवड करायला हरकत नाही.
बरोबर आहे, 1 महिना आधीची तारीख हा एक महत्वाचा विषय.
हो हो हो.
आणि दुसरा विषय दर्जेदार. आता त्या प्लॉटमध्ये कुठं काही गवताळ वाढ किंवा कानी
नाही नाही, काहीच नाही, कानी नाही, गवताळ वाढ नाही, अगदी असे ही आहेत.
समाधानकारक
हां, हो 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 हो.
अशी वाढ झालेली आहे. इतर शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
नाही बाबा, तुम्ही आता कधी बी पुढं, या वर्षी बी आता पाऊस काळ चांगला आहे, आतापासूनच आहे, शेतकरी ऊस लावण्याच्या मनस्थितीत आहेत, तर त्यांना मी सांगणार आहे, आव्हान करणार आहे सगळ्या शेतकऱ्याला की बाबा तुम्ही आपले सुपर केन नर्सरीच करा.
हो, बरोबर आहे. हो, सुपर केन नर्सरी तंत्र. बरोबर.
त्याच्यामध्ये एक तर बियाणं चांगलं निवडता येते आपल्याला आणि खर्चात भरपूर बचत होती.
आणि तारीख 1 महिना आधी.
1 महिना ते 1.5 महिना अगोदर लागते सर.
बरोबर, चालेल, धन्यवाद.
हो.